दिल्लीतील स्फोट जैश ए मोहम्मदनं घडवल्याचा संशय आता व्यक्त केला जातोय. फरीदाबाद मॉड्यूलचे दहशतवादी जैशशी संबंधित, तर ऑपरेशन सिंदूरचा बदला घेण्यासाठी दिल्लीत स्फोट झालाय का, अशाही अनुषंगानं आता चर्चा सुरू झाली आहे. डॉक्टर मुजम्मल शकील, डॉक्टर आदिल अहमद हे अटकेत आहेत. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत ब्रिगेडियर हेमंत महाजन सर आहेत, निवृत्त लष्करी अधिकारी. आपण त्यांच्याशी बोलूया. सर, आता लष्करचा सहभाग असल्याचा संशय व्यक्त केला जातोय, त्या अनुषंगानं चर्चा सुरू झाली आणि महत्त्वाचं म्हणजे ऑपरेशन सिंदूरचा बदला घ्यायचा म्हणून हा स्फोट घडवला का, अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते. आपल्याला काय वाटतं या सगळ्या संदर्भात?
असं आहे की जैश ए मोहम्मदनी हा स्फोट केला की लष्कर ए तोयबानी केला त्याला काय फारसं हे नाहीये, कारण कधी लष्कर ए तोयबा दहशतवादी हल्ले करतं, कधी जैश ए मोहम्मद करतं, कधी हिजबुल मुजाहिद करतं, नावं वेगवेगळी असतात, परंतु हे सगळे पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी गट असतात जे भारतामध्ये दहशतवादी हल्ला करायचे प्रयत्न करतात. आपण जर आपला भारताच्या गेल्या सात आठ वर्षाचा दहशतवादाचा इतिहास बघितला तर आपल्याला असं दिसतं की नव्याण्णव टक्के दहशतवादी भारताच्या आत दहशतवादी हल्ला करायच्या आधीच पकडले गेलेले आहेत. हे आपल्या सुरक्षा एजन्सीचं यश आहे. पण कालचा जो स्फोट झाला तो त्याला एक अपवाद होता, म्हणजे कारण शंभर टक्के यश हे कधीही मिळू शकत नाही. तर आता जैश ए मोहम्मद की लष्कर ए तोयबा की बदला घेणार की हे घेणार हे म्हणजे यांनी काय फारसा फरक पडत नाही. परंतु जे जास्त महत्वाचं आहे की आता जे लोक पकडले गेलेले आहेत ते एक मॉड्यूल आहे किंवा एक स्लीपर सेल आहे किंवा त्यांचे एक तो गट आहे, तर त्याच्यातले अजून सगळे पकडले गेले नसावेत अशा प्रकारच्या बातम्या आहेत. दोघं तिघं जण अजून सुद्धा गायब झालेले, तर त्यांना पकडणं हे जास्त महत्वाचं आहे. म्हणजे जे सध्या ॲट लार्ज आहेत, जे पळून गेलेले आहेत. आणि दुसरं, कुठल्याही क्षणी पाकिस्तानचे आणि या दहशतवादी गटांचे शंभर दीडशे दहशतवादी सेल किंवा छुपे सेल हे भारतात असतात. तर जास्तीत जास्त प्रयत्न करून गुप्तहेर माहितीच्या आधारे ज्यांना पकडणं महत्वाचं आहे, ज्याच्यामुळे अशा प्रकारचा जो दहशतवादी हल्ला झाला तो तसा होणार नाही. आणि यामध्ये जे भारताचे जनता आहे त्यांचा सहभाग फार मोठा आहे, कारण सुरक्षा एजन्सी सगळीकडे लक्ष ठेवू शकत नाही. तर जसं जुन्या काळात आपल्याला सांगितलं जायचं की डोळे आणि कान उघडे ठेवा आणि ज्या भागात तुम्ही जाता तिथे संशयास्पद माणूस दिसला, संशयास्पद गोष्ट दिसली तर त्याची माहिती सुरक्षा एजन्सीना द्या, ते आपण करायला पाहिजे. कारण पब्लिक स्पेसेस असो, मेट्रो ट्रेन असो की बस असो की टॅक्सी असो की रेल्वे असो, तिथे लक्ष ठेवून आपण सुरक्षा एजन्सीजना मदतही करायला पाहिजे. तर या सगळ्या डिफेन्सिव्ह कारवाया झाल्या की ज्या आपण देशाने एकत्र होऊन करायला पाहिजे. आणि मी अनेक वेळा म्हटलं होतं, पुन्हा एकदा रिपीट करतो की ही जी लढाई आहे पाकिस्तान आणि चीनच्या विरोधात, दहशतवादाच्या विरोधात, ही अनेक वर्ष चालणार आहे, कारण हा एक क्लॅश ऑफ सिव्हिलायझेशन आहे. तर आपण एका लंब्या लढाईकरता तयारी करून आपण दहशतवादी विरोधी जे आपलं अभियान आहे हे अतिशय मेथॉडिकली चालू ठेवायला पाहिजे. तर हे झाले सगळे डिफेन्सिव्ह कारवाया. आणि ऑफेन्सिव्ह कारवाई म्हणजे काय, आक्रमक कारवाईमध्ये हे पाकिस्तानने केल्याच्यात काही संशयच नाहीये. तर पाकिस्तानच्या विरोधात एक ऑल आउट युद्ध करून पाकिस्तानकडून होणारे असे हल्ले कसे थांबवायचे हा एक मोठा आणि वेगळा विषय आहे, त्याच्यावरती कधी आपण नंतर बोलू शकतो. पण पुन्हा एकदा तेच की लढाई ही खूप दिवस चालणार आहे, त्याकरता आपण तयार राहायला पाहिजे फिजिकली आणि मेंटली.
बर बरं सर, तुम्ही जोडलेलेच राहा. आणखी एक अपडेट समोर येते, त्याविषयी सुद्धा तुमच्याशी बोलायचं आहे. दिल्ली स्फोटाचे पडसाद आता थेट पाकिस्तानात उमटायला लागलेत. राजस्थान सीमेजवळ पाकिस्तानी हवाई दलाचं तातडीचं पेट्रोलिंग सुरू झालेलं आहे. इस्लामाबादमध्ये तिन्ही सैन्य प्रमुख आणि पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्यामध्ये बैठक सुद्धा सुरू झाली. भारत पाक सीमेवर जाणं टाळा, इंग्लंडकडून नागरिकांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. दिल्लीतील हल्ल्यामागे जैश ए मोहम्मद असण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा जाऊया, आपल्यासोबत हेमंत महाजन सर जोडले गेलेले आहेत, निवृत्त लष्करी अधिकारी ब्रिगेडियर हेमंत महाजन सर आपल्यासोबत आहेत. महाजन सर, आता ही जी अपडेट आपण पाहतोय की भारतामध्ये, भारताच्या राजधानीमध्ये दिल्लीमध्ये स्फोट झाला, त्याचा आता आंतरराष्ट्रीय पडसाद उमटत आहेत. केवळ पाकिस्तानच नव्हे तर इंग्लंडनं सुद्धा आदेश काढलेत की भारत पाकिस्तान सीमेवर जाणं टाळा. काय आणखी काय परिणाम होऊ शकतात या स्फोटाचे आंतरराष्ट्रीय पातळीवर?
हा असा आहे की पाकिस्तानला नेहमीच अशी एक भीती वाटते की जर सरकारने, भारत सरकारने ठरवलं तर पाकिस्तानवरती पुन्हा एकदा हल्ला होऊ शकतो, जसा आपण ऑपरेशन सिंदूरमध्ये केला होता. मी या विषयावरती एक पुस्तकच लिहितोय, त्यात मी लिहिलेलं आहे की ऑपरेशन सिंदूर हे चालू आहे आणि अनेक वर्ष चालू राहणार आहे. आता पाकिस्तान हाय अलर्टवरती गेला आणि त्यांच्या एअरफोर्सला समजा आकाशात आणलेलं असेल आणि सीमावरती भारत लोकांना जास्त सुरक्षित राहायला सांगितलं असेल तर ती ते त्यांच्याकडनं घेणारी ती काळजी आहे, कारण त्यांना एक प्रकारची भीती वाटते की पुन्हा एकदा आपण क्षेपणास्त्रांच्या मदतीने किंवा ड्रोन्सच्या मदतीने हल्ला करू शकतो आणि सर्वात फास्टेस्ट हल्ला जो असतो हा आकाशात न होतो, तर त्याच्यामुळे ती अशा प्रकारचे प्रिकॉशन घेते आहे. परंतु एवढं नक्की की ही लढाई खूप दिवस चालणार आहे, तर पाकिस्तानवरती विविध प्रकारच्या कारवाया करून विविध प्रकारच्या लढाया लढून आपल्याला नामोहरम करायचं आहे. आणि पाकिस्तानच नाही तर त्यांना चीन पण मदत करतो आणि पाकिस्तान आणि चीनचे अनेक समर्थक आज भारतात आहेत, त्यांच्या त्यांना सुद्धा आपल्याला पकडावं लागेल. अशी एक बहुआयामी लढाई आपल्याला अनेक वर्ष लढावी लागेल. तर जसं आपण ती कारवाई चालूच ठेवायला पाहिजे आणि पद्धतशीरपणे दहशतवादाचा आणि पाकिस्तान आणि चीनचा मुकाबला करायलाच पाहिजे.
अगदी खरं आहे सर, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे लढाई बराच वेळ चालू राहील तुम्ही म्हणताय. मात्र याच्या पुढे जाऊन म्हणजे पाकिस्ताननं आता जे काही बैठका सुरू झालेल्या आहेत, त्यांचं पेट्रोलिंग सुरू आहे, त्याच्या पुढे जाऊन याकडे सुद्धा पाहावं लागेल की इंग्लंडनं एक आदेश काढलेला आहे, भारत पाकिस्तान सीमेवर जाणं टाळा. इंग्लंडनं काढलेल्या आदेशाकडे कशा प्रकारे पाहायचं, कारण भारत आणि पाकिस्तान हा वाद आहेच, इतर देश आता याकडे कशा प्रकारे पाहतील असं वाटतंय तुम्हाला? कारण थेट भारतामध्ये स्फोट झालाय, भारताच्या राजधानीत स्फोट झालाय.
खरं म्हणजे हा एक विषय अतिशय विनोदी विषय आहे. इंग्लंडचे लोक, मी माझं अर्ध आयुष्य सीमेवरती काढलेलं आहे आणि इंग्रज इंग्रजी लोकांना किंवा इंग्लंडच्या लोकांना मी कधी सीमेवरती बघितलेलं नव्हतं. म्हणजे अनलेस एखादं डेलिगेशन आलं.
अच्छा.